कॉरिडॉरच्या बाबतीत काल रात्रीपासून मी स्वतः अनेक व्यापाऱ्यांशी चर्चा केली. अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानावर कॉरिडॉरला विरोध असल्याचं लिहिलं गेलेलं आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, मी विरोध याच्याकरता केला होता की तुम्ही डेव्हलपमेंटच्या नावाखाली पंढरीचा जो जुना परिसर आहे, जिथं अनेक भक्तांची भावना जुळलेली आहे, पंढरीचे वर्णन करताना तुकोबांनी ऐका पंढरीचे महिमान राऊळ तितुके प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे, जर तिथली दगडं आणि गवत हे सुद्धा देव माना असं प्रमाण संत साहित्यामध्ये असेल तर पंढरपूरचं कॉरिडॉर करताना पंढरपूरचं वैभव नष्ट होऊ नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. याकरता मी पूर्वीसारखा आजही आग्रही आहे. मल्लिकार्जुन मंदिर सर्वात जुनं मंदिर आहे, इथे होळकरवाडा या पंढरीचं वैभव आहे, ताकपिठे विठोबाचं मंदिर आहे, याला धक्का लागणार नाही याची काळजी घेऊन छोट्या छोट्या व्यावसायिकावर पण अन्याय होणार नाही. नाहीतर काय, ज्यांनी लीजवर ते भाडेपट्ट्यावर दुकानं घेतलेली आहेत त्याच बिचारा गोरगरिबांचं नुकसान याच्यामध्ये होते. मूळ मालकाला त्याचा मोबदला मिळतोय, पण कॉरिडॉरच्या नावाखाली पंढरी उद्ध्वस्त होऊ नये याकरता माझा विरोध कायम राहील. लोकशाहीमध्ये अशा प्रकारचं वक्तव्य करणं चुकीचं आहे. जो वारकरी संप्रदायाला मानतो, जो पांडुरंगाला मानतो, तो भेदाभेद मानत नाही. आता पांडुरंगाचे पुजारी किंवा रुक्मिणीचे पुजारी 18 पगड जातीचे आहेत आणि तुकोबांनीसुद्धा विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म आणि भेदाभेद भ्रम अमंगळ हा वारकऱ्याचा धर्म ज्याला समजला तो सैराट होण्याची भाषा करणार नाही. सरकारमधला मंत्री असू दे, सरकारमधला आमदार असू दे, इथं प्रत्येकाला गुन्ह्या गोविंदानं नांदण्याचा अधिकार आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजाच्या पालखीची पहिली आरती अनगरशा बाबाच्या दर्ग्यावर होते. हे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेली आपली वारी, आपली दिंडी, अनेक जैतुनबीसारख्या अनेक मुस्लिम कीर्तनकार याच पंढरीच्या वाळवंटात त्यांनी कीर्तन करता करता जीव सोडला. एवढी मोठी वारीची परंपरा असताना अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण होईल असं वक्तव्य कोणी करू नये. सैराट करणे, कोणाला ठोकून काढणे, कोणाला मोडून काढणे ही भाषा लोकशाहीला शोभणारी नाही. सरकारने आता शिर्डी देवस्थानची पण नियुक्ती केलेली आहे, त्यानंतर सिद्धिविनायक ट्रस्ट झालेला आहे. आता विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा कार्यकाळ हा 6 वर्षाच्या वर झालेला आहे, म्हणजे 8 वर्ष. आणि ज्यावेळेस कार्यकाळ संपून सदस्य त्या याच्यावर राहतात समितीवर, त्यावेळेस मग त्यांची त्या मंदिराबद्दल किंवा त्या संस्थांबद्दलची ओढ कमी कमी होत राहते. असं चित्र साधारणपणे मी टोकन दर्शन रांगेत असताना दिसलं. त्याच्यामुळे नवीन लोकांना संधी दिली पाहिजे, नवीन तरुणांना संधी दिली पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये चिल्लरच्या भ्रष्टाचाराची सुद्धा बातमी पांडुरंगाच्या देवस्थानमधली तीसुद्धा बाहेर आलेली आहे.
नकली दागिने कसे आले याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे, कारण भाविक भक्त दागिने दान करताना मनापासून काही करतात, त्यात नकली कोणी टाकलेत का, ह्या अनेक गोष्टी आहेत. त्याच्यामुळं मंदिर समितीचा कार्यकाळ संपला असेल तर महाराष्ट्र सरकारने विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं तात्काळ गठन करावं. त्यामध्ये अध्यक्ष आणि सदस्य हे विठ्ठल संप्रदायाशी जोडलेले असावेत, त्यांना वारकऱ्यांचं दुखणं कळावं आणि मंदिरामध्ये भ्रष्टाचार होणार नाही या गैरप्रकाराला आळा करण्याकरता मंदिर समिती तात्काळ बरखास्त करून नवीन समिती गठीत करणं महत्त्वाचं आहे. अजितदादांनी जर जबाबदारी दिली तर मी माझं पत्र देईल, कारण विधान परिषदेचा एक सदस्य लागत असतो आणि मी वारकऱ्याच्या खानदानात जन्माला आलेलो असल्यामुळं मला सेवा करण्याची संधी मिळेल. राजकीय लोक असलीच पाहिजे. कुठं अहो तुकाराम महाराजांच्या पालखीला संभाजीराजांच्या काळात संरक्षण होतंच ना, त्याच्यामुळे राजकीयसुद्धा अध्यात्माला जोड असली पाहिजे. मी विनंती करेल आणि ज्या कोण्या 7 सदस्य त्यामध्ये असतातच, त्यामुळे विधान परिषद सदस्य या नात्याने मी विनंती करेल. पण मला तिथं काही फारसा लोभ म्हणून नाही, तर वारकऱ्याची सेवा करण्याची जर एखादी संधी मिळत असेल तर हरकत नाही. आणि येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये स्वतः मी मंदिरामध्ये जे काही गैरकारभार झाले त्याबद्दल जे काही निवेदनं मला काल प्राप्त झाली त्याबद्दल मी आवाज उचलणार झाली पाहिजे. कारण आषाढी वारी आता 7 तारखेला, 7 जुलैला, माझ्या माहिती 6 जुलैला आषाढी एकादशीचा सोहळा होणार आणि 30 जूनपासून महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार. पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवसाला मला काय मांडता येतं सभागृहात मी मुख्यमंत्र्यांकडे मांडून आषाढी एकादशीच्या पूर्वी ही मंदिर समिती बरखास्त होऊन जुनी नवी मंदिर समिती गठीत व्हावी अशी मागणी मी करणार.